तुकोबाराय आणि माऊलींच्या पालखी आज पुण्यात मुक्कामी असतील. पुणे शहरातल्या संगमवाडीत तुकोबा आणि माऊलींच्या पालखीचा संगम होणार आहे. पालखी संगम झाल्यानंतर तुकाराम महाराजांची पालखी आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पुण्यात दोन दिवसांच्या मुक्कामाला असेल. तुकोबारायांची पालखी आज टाळ मृदुंगाच्या गजरात आकुर्डीतून प्रस्थान झालेलं आहे. तर माऊलींच्या पालखीनेही पुण्यनगरीकडे प्रस्थान ठेवले. माऊलींच्या पालखीचा भवानी पेठेतल्या पालखी विठोबा मंदिरात तर तुकोबांच्या पालखीचा मुक्काम निवडुंगा विठ्ठल मंदिरामध्ये असेल. दोन्ही पालख्यांचा आज संगम होणार आहे पुण्यामध्ये. ज्ञानोबा माऊलींची पालखी आणि तुकोबांची पालखी आज पुण्यात मुक्कामी असेल. दोन दिवस या पालख्यांचा पुण्यामध्ये मुक्काम असेल. तर संत तुकोबांची पालखी ही मार्गस्थ झालेली आहे पुण्याच्या दिशेनं. टाळ मृदुंग मृदुंगाचा गजर करत आकुर्डीतून पालखीनं प्रस्थान ठेवलेलं आहे. तर दुसरीकडे ज्ञानोबांच्या माऊलीचंही पुण्यनगरीकडे प्रस्थान झालेलं आहे. माऊलींची पालखी आज भवानी पेठेत मुक्कामी असेल तर तुकोबांची पालखी ही निवडुंगा विठ्ठल मंदिरामध्ये आज मुक्कामी असेल. तर माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी म्हणून आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही रात्री उशिरा पुण्यात दाखल होतील. दोन्ही पालख्यांचा पुणे शहरामध्ये आज संगम होईल आणि त्यानंतर दोन्ही पालख्या मार्गस्थ होतील.